जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. दोन मे इसवी सन सोळाशे छप्पन, रायगड, स्वराज्याच्या भविष्यातील सिंहासन. सहा एप्रिल सोळाशे छप्पन रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले रायरी, नंतरचा रायगड, याला वेढा घातला आणि मे महिन्यात रायरी महाराजांच्या ताब्यात आला. चंद्रराव मोरे यांचा पराभव करून महाराजांनी रायगड ताब्यात घेतला. हा गड केवळ एक किल्ला नव्हता, तर भविष्यातील स्वराज्याची राजधानी ठरणार होता. दोन मे इसवी सन सोळाशे पासष्ट, रायगडचा धसका. दाऊद खान कोंढाण्याकडे वळतो. राजगडावरून मराठ्यांकडून प्रचंड मार खाल्ल्यानंतर दाऊद खान पूर्णपणे हवालदिल झाला होता. मराठ्यांच्या तीव्र रेटापुढे तो टिकू शकला नाही. राजगड परिसरातून दोन कोस मागे सरकत त्याने गुंजन घेऱ्याजवळ आपला तळ स्थापन केला आणि एक दिवस विश्रांती घेऊन स्वराज्याची लूट आणि नासधूस करत खेड शिवापूर मार्गे कोंढाण्याच्या दिशेने सरकला. दोन मे इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी, राज्यव्यवहार कोशाच्या निर्मात्याचे स्वराज्यातील शब्द सामर्थ्याला निरोप. रघुनाथ नारायण हनमते यांचे निधन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून राज्यव्यवहार कोश तयार करणारे मुत्सद्दी कारभारी रघुनाथ नारायण हनमते यांचे आज निधन झाले. शिवरायांच्या प्रेरणेने रघुनाथपंतांनी राज्यव्यवहार कोश रचला आणि आपल्या सर्वांना शब्दाचा रास उघड झाला. आजही मराठीत प्रचलित असलेले अनेक शब्द या कोशात आढळतात, हे पाहून आनंद होतो. उदाहरणार्थ सचिव, मंत्री, सभासद, न्यायाधीश, दुर्ग, कोषागार, शस्त्रागार, चषक, सभा, लेखा, आयव्यय, वेतन, ऋण, पतिभू, कारागृह, आयपत्र, सहकारी, अनुक्रमणिका, संवाद, गणना. राज्यव्यवहार कोश विविध नावांनी ओळखला जातो. राज्यव्यवहार कोश, राजकोष, शिवचरित्र प्रतीप, राजकोष निघंटू, व्यवहारकोश, शिवराजकोश, श्री छत्रपती राजकोष, श्री छत्रपती राजव्यवहार कोश. दोन मे इसवी सन सतराशे एकोणचाळीस, गोव्याचे पोर्तुगीज आणि व्यंकटराव घोरपडे यांच्यात तह.
या तहात खोजूर व बेट ही पोर्तुगीजांनी घेतलेली सावंतांची दोन्ही बेटे त्यांनी सावंतांना परत करावीत, असे कलम होते. परंतु पोर्तुगीजांनी ती दोन्ही बेटे सावंतांना परत केली नाहीत. तत्पूर्वी पोर्तुगीजांच्या संग संगनमताने सावंतांनी बारदेश व्यापिला होता. कारण मराठे बारदेश घेतील अशी भीती पोर्तुगीजांना वाटत होती. म्हणूनच त्यांनी सावंतांना बारदेश घेण्यास उद्युक्त केले. दोन मे इसवी सन सोळाशे एकोणचाळीस. गोवा तह, सरदार व्यंकटराव घोरपडे व दादाजी भावे नरगुंदकर यांच्या सह्या. छत्रपती शाहू महाराजांचे सरदार व्यंकटराव घोरपडे आणि दादाजी भावे नरगुंदकर या दोन दोघांनी गोव्याच्या पोर्तुगीजांशी झालेल्या तहाच्या करारावर सह्या केल्याची नोंद आढळते. दादाजी भावे यांना पोर्तुगीजांकडून भरघोस लाच मिळाल्यामुळे त्यांनी रायतूर किल्ल्यावर हल्ला करण्यास चालढकल केली. नंतर मराठा सरदारांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी लुटुपुटूचा हल्ला केला. मात्र त्यात दम नव्हता. व्यंकटराव भावे आणि पोर्तुगीज अधिकाऱ्यांमधील तहाच्या वाटाघाटीचे एरंडाचे गुऱ्हाळ अनेक दिवस चालू होते. यावेळी व्यंकटराव यांचे दिवाण गोविंदपंत ठाकूर यांनी एक महत्त्वाची अट ठेवली. पोर्तुगीजांनी त्यांच्या अंमलाखालील हिं हिंदूंवर शेंडीकर लादू नये आणि त्यांना संपूर्ण धर्मस्वातंत्र्य द्यावे, याचे दिवाण महादजी शेणवी यांनीही मागणी केली. इन्क्विझिशनचे अधिकारी हिंदूंच्या वाटेस जाऊ नयेत. पण या दोन्ही अटी पोर्तुगीजांनी स्पष्ट नाकारल्या. त्यांनी कारणं दिली की, हा प्रश्न धार्मिक असून त्यात हस्तक्षेप करण्याचा आम्हाला अधिकार नाही. लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे व्यंकटराव घोरपडे आणि दादाजी भावे हे दोघेही पोर्तुगीजांकडून लाच घेऊन त्यांचे मिंघे झाले होते. त्यांनी या लांछनास्पद करारावर दोन मे इसवी सन सतराशे एकोणचाळीस रोजी मुकाट्याने सह्या केल्या. या करारावर छत्रपती शाहू महाराजांनी मात्र शिक्कामोर्तब केले नव्हते. तहाच्या कलमानुसार पोर्तुगीजांनी युद्धनुकसानीच्या मोबदल्यात मराठ्यांना सात लाख रुपये द्यावेत अशी अट होती. या रकमेपैकी एक लाख रुपये स्वतःला मिळावेत अशी व्यवस्था दादाजी भावे यांनी आधीच करून ठेवली होती.